कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आहे. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. सिंधुदुर्ग मुंबई विमानसेवा लवकरच पूर्ववत होणार, नागरी विमान वाहतूक मंत्र्यांकडून आश्वासन. महाडपालिकेच्या कचरा गाड्या गेल्या भंगारात, ठेकेदाराचे देखभाल दुरुस्तीकडे दुर्लक्ष. चिपळूण नगरपालिकेतर्फे नवीन रोपवाटिकेचा शुभारंभ, नारायण तलाव परिसरात नवीन रोपवाटिका. आणि कीर्तनकार भगवान कोकरे यांचे उपोषण सुरूच, गोशाळेतील 1100 गायींचे भवितव्य अंधारात. पाहुयात सविस्तर वृत्त. कणकवली परुळे चिपी येथील सिंधुदुर्ग विमानतळावर लवकरच अलायन्स एअर सेवा सुरू होणार आहे. नागरी विमान वाहतूक मंत्री के राम मोहन नायडू यांनी याबाबत विशेष योजना अंमलात आणण्यात येईल असं माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे यांना आश्वासित केलंय. गेले काही महिने चिपी विमानतळ ते मुंबई ही नियमित सुरू असलेली सेवा बंद झाली होती. ही सेवा पुन्हा मुंबई सिंधुदुर्ग मुंबई अशी सुरू करण्यासाठी उड्डाण संचालनालयाने विशेष धोरण अंमलात आणावे यासाठी खासदार नारायण राणे आग्रही आहेत. या पार्श्वभूमीवर नुकतीच खासदार नारायण राणे यांनी नागरी विमान वाहतूक मंत्री के राममोहन नायडू तसेच नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची भेट घेत सिंधुदुर्ग विमानतळावरील सेवा किती महत्त्वाची आहे तसेच विमानतळावरील अन्य सेवा सुविधा यांच्या समस्यांकडे लक्ष वेधले. महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्हा हा मूळ समुद्रकिनारे, विपुल नैसर्गिक सौंदर्य, ऐतिहासिक धार्मिक स्थळे आणि विदेशी खाद्यपदार्थांसह पर्यटकांचे देशव्यापी तसेच आंतरराष्ट्रीय आवडते ठिकाण आहे. भारत सरकारने या पार्श्वभूमीवर प्रादेशिक कनेक्टिव्हिटी योजना किंवा उडानमध्ये समाविष्ट करण्यासाठी सिंधुदुर्ग विमानतळाची निवड केली आहे. अलायन्स एअरने मुंबई सिंधुदुर्ग मुंबई दरम्यान उड्डाणे सुरू केली आहेत. RCSचा कालावधी हा 3 वर्षाचा होता, जो ऑक्टोबर 2024 मध्ये संपला. उडान सेवा थांबल्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटन आणि अर्थव्यवस्थेवर तसेच एअरलाईन वापरकर्त्यांवर वाईट परिणाम झाला आहे. मुंबई ते चिपी सेवा कार्यान्वित असताना पर्यटकांना, जिल्हावासियांना मोठा लाभ होत होता. पर्यटक, स्थानिक व्यापारी, प्रवासी आणि जिल्ह्यातील अर्थव्यवस्थेला मिळणारी उभारी लक्षात घेता सिंधुदुर्गासाठी RCS आणखीन 5 वर्षांसाठी वाढवावी, सिंधुदुर्गासाठी अलायन्स एअर सेवा पुन्हा सुरू करावी अशी भूमिका खासदार नारायण राणे यांनी स्पष्ट केली आहे. कोकणातील सर्वात मोठी गोशाळा असलेल्या कीर्तनकार भगवान कोकरे यांच्या गोशाळेत गोधनाला खाण्यासाठी अल्पचारा शिल्लक आहे. त्यातून दान आणि देणगीतून चाललेली संस्था असताना वाणिज्य दराने गोशाळेला वीज पुरवठा होत असल्याने सुमारे 5 लाख रुपये वीज बिल थकले आहे. यामुळे गेले 2 दिवस या समस्या सोडवण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष कीर्तनकार भगवान कोकरे यांनी आमरण उपोषण सुरू केले.
जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर सोनावले यांनी संस्थेच्या गोशाळेची पाहणी केली. यावेळी त्यांनी उपोषणकर्ते कीर्तनकार कोकरे यांची भेट घेतली आणि शासनाकडून मदतीचे लेखी आश्वासन दिले. परंतु गोशाळेचे अस्तित्वच पणाला लागल्याने कीर्तनकार कोकरे यांनी उपोषण सुरूच ठेवले.
आज गौशाळेमध्ये भेट देत असताना त्यांचा जो ज्वलंत प्रश्न आहे की गायींना आता खाण्यासाठी चारा उपलब्ध नाही आहे. सदर चाऱ्याची प्रोव्हिजन जरी शासनाने डायरेक्ट याच्यामधून न केली नसली तरीसुद्धा महाराष्ट्र गौशाळा आयोगाकडे आम्ही स्पेशल केस आणि जे निवेदन ह्यांनी दिलं होतं ते आम्ही 12 तारखेलाच पाठवलं आहे. त्यांच्याकडे स्पेशल केस म्हणून जर त्वरित निधी उपलब्ध करून चाऱ्याची व्यवस्था होण्याबाबत आम्ही गौशाळा आयोगाकडे विनंती करत आहोत. त्यानंतर जागेचा प्रश्नसुद्धा जो आहे तो जर मान्य केला MIDC आणि तर पुढील 25 लाख रुपये जे थकीत हप्ता आहे यांचा शासनामार्फत देय असलेला तोही शासनामार्फत लवकरच सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि पाठपुरावा करून घेत आहोत. MIDC बद्दल बरोबर आहे, त्यांचा आणि आमचा जरी विभाग वेगळा असला तरी ह्या जो विषय आहे हा संलग्न असल्यामुळे आम्ही MIDCलाही पुन्हा एकदा निवेदन देतो आणि अशा पद्धतीने की बाबा हे स्पेशल केस म्हणून एक भाडे तत्वावरती एक काही वर्षापुरती जमीन वापरण्यास परवानगी द्यावी, त्यांची सोय होई तोपर्यंत, असं एक प्रकारचं आपण त्यांच्याकडे विनंती वजा शिफारस करू शकतो.
आपल्या विविध मागण्यांसाठी रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये सामाजिक कार्यकर्त्या वैभवी पाटणे यांनी तहसीलदार कार्यालयाच्या आवारात ठिय्या आंदोलन सुरू केले. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आपण हे आंदोलन सुरू ठेवणार असल्याचं वैभवी पाटणे म्हणाल्यात.
ती जागा होती, बसायचं होतं तर आमच्या इथे बसायचं होतं. मग आता त्यांच्या म्हणण्याप्रमाणे मी बसलेली आहे त्यांच्या इथे. द्यावा त्यांनी यावा आणि मला न्याय.
रायगड जिल्ह्यातील महाड शहराचे कचरा व्यवस्थापनामध्ये उदाहरण दिले जात असताना शहरातील कचरा उचलणे आणि विल्हेवाट लावण्यासाठी ज्या ठेकेदारांना ठेका देण्यात आलाय त्यांच्याकडून पालिकेच्या घंटागाड्यांची देखभाल दुरुस्ती केली जात नसल्यामुळे जवळपास 5 गाड्या भंगारात गेल्यात. शहरातील कचरा उचलण्यासाठी भाग्यदीप वेस्ट मॅनेजमेंट पुणे या ठेकेदाराकडे हे काम दिले असून सध्या 30 ते 35 कामगार या ठिकाणी काम करत आहेत. महाड नगरपालिकेच्या मालकीची एकूण 12 वाहने आहेत. यातील काही वाहने बंद असल्याची माहिती मिळाली असून या घंटागाड्यांची देखभाल दुरुस्ती करण्याचं काम ठेकेदाराचं आहे. मात्र ठेकेदार याकडे दुर्लक्ष करून पैसे वाचवत असल्याचं आता नागरिकांमधून बोललं जात आहे. यावर नगरपालिकेचे मुख्याधिकारी धनंजय कोळेकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात.
महाड नगर परिषदेचं कचरा व्यवस्थापनासाठी घंटागाड्या, ट्रॅक्टर व डंपरच्या सहाय्याने कचरा वाहतूक केली जाते. यामध्ये पूर्वीच्या काही ज्या गाड्या आहेत त्या नादुरुस्त आहेत, त्या दुरुस्त करण्यात येतील. याशिवाय ठेकेदारांकडे जे आपण सुपूर्द केलेल्या गाड्या आहेत त्याची सर्व्हिसिंग वगैरे करण्यासाठी योग्य ते निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच महाड शहराचा वाढता विस्तार बघता घंटागाड्यांची संख्या कमी आहे.
त्यासाठी शासनाकडे आम्ही पाठपुरावा करत आहोत. 15 वित्त आयोगाचा निधी अद्याप आपल्याला प्राप्त झाला नाही, त्यातूनही घंटागाड्या खरेदी करण्याची आम्ही तरतूद ठेवण्यात आलेली आहे. ठेकेदारांनी जर सर्व्हिसिंग वगैरे नाही केले तर त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल.
माझी वसुंधरा अभियानामध्ये गेल्या वर्षी प्रथम क्रमांक पटकावलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूण नगरपालिकेने याही वर्षी विविध योजना राबवायला सुरुवात केली आहे. नारायण तलाव परिसरात रोपवाटिकेचा शुभारंभ मुख्याधिकारी विशाल भोसले, माजी नगरसेवक शशिकांत मोदी, माजी नगराध्यक्ष बापू काणे, माजी नगरसेवक रामशेठ रेडीज यांच्या उपस्थितीत पार पडला. या रोपवाटिकेमध्ये वेगवेगळ्या प्रकारची फुले, झाडं, फळझाडं आणि रोपे उपलब्ध होणार आहेत. शोभेच्या रोपांचाही यात समावेश आहे. या ठिकाणी बीज संकलन केंद्र देखील उभारण्यात आले. नागरिकांनी शोभेची, फळांची आणि फुलांची रोपे अल्पदरात नेऊन त्यांचं संगोपन करावं असं आवाहन प्रशासक तथा मुख्याधिकारी विशाल भोसले यांनी केलंय.
अजून एक जिमची पण, ओपन जिमची पण मागणी आहे. नाही, ते कमी पडते.
यासह बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण. विश्रांतीनंतर माझे कोकणमध्ये पुन्हा एकदा स्वागत. जागतिक ग्राहक दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालय रायगड अलिबाग, जिल्हा पुरवठा विभाग रायगड अलिबाग, नेहरू युवा केंद्र रायगड आणि प्रिझम सामाजिक विकास संस्था अलिबाग यांच्या संयुक्त विद्यमाने अलिबाग समुद्रकिनारा, अलिबाग बस स्थानक या ठिकाणी पथनाट्यातून जनजागृती करण्यात आली. शाश्वत जीवनशैलीकडे एक न्याय संक्रमण या थीम अंतर्गत ग्राहकांना प्राप्त असणाऱ्या हक्कांचे, जसे की सुरक्षिततेचा हक्क, माहिती मिळवण्याचा हक्क, निवडीचा हक्क, तक्रार निवारणाचा हक्क, इतर अनेक बाबींबद्दल, हक्कांबद्दल ग्राहकांमध्ये जागरूकता येणे आवश्यक असल्यानं जिल्हा पुरवठा कार्यालय रायगड अलिबाग, सहाय्यक आयुक्त अन्न औषध प्रशासन पेण, सहाय्यक नियंत्रक वैधमापन विभाग अलिबाग येथे पथनाट्य तसेच ग्राहक जनजागृतीच्या कार्यक्रमांचे जिल्हा पुरवठा अधिकारी सर्जेराव सोनावणे यांच्या मार्गदर्शनाखाली व नेहरू युवा केंद्राचे जिल्हा युवा अधिकारी निशांत रौतेला यांच्या सहकार्याने आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी जिल्हाधिकारी कार्यालयातील प्रभारी सहाय्यक जिल्हा पुरवठा अधिकारी संगीता दराडे, प्रिझम संस्थेचे अध्यक्ष तथा राष्ट्रीय युवा पुरस्कार्थी भारत सरकार तपस्वी गोंधळी आणि कर्मचारी तसेच तहसील कार्यालयातील कर्मचारी, सहाय्यक आयुक्त अन्न औषध प्रशासन पेण, सहाय्यक नियंत्रक वैधमापन विभाग या कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी, प्रिझम संस्थेचे कलाकार विनोद नाईक, हर्षाली नागावकर, निकी बेंडे, मल्लिकनाथ जामदार, वेदिका लाडगे, सेजल काठे, भक्ती गळवे, गौतमी दांडेकर, जान्हवी भंडारी आणि बहुसंख्य जनसमुदाय उपस्थित होते.
राष्ट्रीय सुरक्षा सप्ताहाच्या निमित्ताने आग, आगीच्या दुर्घटना आणि त्यावरील प्रतिबंधात्मक उपाय याबाबत जनजागृती करण्यासाठी Hybag Colorant India Limited Sudarshan group unit 2च्या वतीने गीत, संगीत आणि नृत्याने सजलेले पथनाट्य आग आपली जबाबदारीचे सादरीकरण रोह्यातील वर्धमान दर्शनच्या प्रांगणात करण्यात आले. विशाल दंडगव्हाळ लिखित आणि दिग्दर्शित या पथनाट्यात पराग फुकडे, अमित गुप्ता, विजय पाटील, मयूर कापसे, जितेंद्र पाखर, अनंता शिंदे, कृष्णा मोहिते, कल्पेश मोरे आणि नेहा जयस्वाल यांनी भूमिका सादर केल्या. साईट हेड अन्सार डांगे यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमात सुरक्षा व्यवस्थापक राजीव पडवळ यांनी विशेष सहकार्य केले. या सादरीकरणात आग म्हणजे काय, ती कशी लागते, तिचे प्रकार, आग विझवण्यात वापरल्या जाणाऱ्या सुरक्षा उपाययोजना तसेच अग्निशमन यंत्राचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले.
नेहमी गॅसजवळ आमचा संपर्क येत असतो आणि ज्या वेळेला खूप आग किंवा तेल तापतं त्यावेळेला घरातल्या स्त्रीची धांदल उडते की काय करावं, पण तुम्ही छान मार्गदर्शन केलं.
सुरक्षा सप्ताहाचा सुरुवात होणारा पहिला दिवस असतो आणि त्या दिवशी झेंडावंदन करून फायर स्टेशनला आम्ही या कार्यक्रमाची सुरुवात करतो. त्यानंतर अनेक प्रकारच्या कॉम्पिटिशन्स या रोहा इंडस्ट्रीज असोसिएशनमध्ये असलेल्या सगळ्या कामगारांनी भाग घेऊन त्या पूर्ण केल्या जातात. त्याचाच उद्या बक्षीस समारंभ आहे, कौतुक समारंभ आहे. त्याच्या अगोदर एक संकल्पना आमची नेहमी असते की दरवर्षी ह्या कार्यक्रमा अगोदर ह्या सप्ताहामध्ये रोड शो म्हणजे सर्वसाधारण सामाजिक बांधिलकी म्हणून लोकांना एकत्र येऊन या सुरक्षेविषयी माहिती देणं हा अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम असतो आणि ती ह्यावेळी जबाबदारी ह्युबॅब कलरंट आणि सुदर्शन युनिट 2 यांनी स्वीकारली. आम्ही त्यांना विनंती केली, त्या विनंतीला त्यांनी मान दिला, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आणि सुरक्षा विषय हा अग्निपुरता सीमित नाहीये. आपण विचार केला आज पाण्याची एक बॉटल घ्यायला आपल्याला 20 रुपये पडतात, उद्या कदाचित ऑक्सिजनचे सिलेंडर घ्यायला लागेल. ती वेळ आपल्याला यायला नको, कारण आपण हा निसर्गाचा रास आणि ह्या सगळ्या गोष्टींवर विचार करायला हवा. आणि सुरक्षेसाठी अग्नी हा सगळ्यात मोठा, कारण आता बघतोय जिकडे तिकडे वणवे लागतात, घरामध्ये अग्नी आपले हे सिलेंडरचे स्फोट होतात, तर त्या दृष्टीने महत्वाचे काय काय प्रिकॉशन्स घ्यायला पाहिजे ते युवा कलरने आपल्याला दाखवलेले आहेत, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो.
हेमनगर येथील शिवनेरी ग्रुप सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा शिवसेना जिल्हाप्रमुख राजा केणी आणि ग्रामपंचायत कुसुंबळे उपसरपंच रसिका केणी यांच्या संकल्पनेतून छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सवानिमित्त शिवशंभू शौर्यगाथा महानाट्य प्रयोगाचे आयोजन सूर्या रोशनी कंपनी मैदानावर करण्यात आले होते.
शिवदुर्ग मित्र प्रस्तुत आणि प्रवीण नंदकुमार देशमुख लिखित शिवशंभू शौर्यगाथा महानाट्याने शिवभक्तांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्याची गाथा याची देही याची डोळा पाहण्यासाठी शिवभक्त हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार महेंद्र दळवी, जिल्हाधिकारी किसन जावळे, रायगड जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी भरत बास्टेवाड, रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, भाजप जिल्हा चिटणीस महेश मोहिते, कामगार नेते दीपक रानवडे, जिल्हा प्रमुख राजा केणी, रसिका केणी आदी उपस्थित होते. तसेच शिवनेरी ग्रुपचे पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवशंभो शौर्यगाथा खरं तर 26 वर्षापूर्वी लावलेलं छोटंसं वृक्ष आज वटवृक्ष निश्चित झाले. सतत या शिवसेनेच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी प्रतिवर्षी मी येत असतो. माझे राजकीय गुरु विजूभाऊ सकाळ सत्रामध्ये उद्घाटन सोहळ्यामध्ये असतात आणि मग संध्याकाळी अनेक विविध मान्यवर या ठिकाणी या कार्यक्रमाला येत असतात.
आम्ही गेल्या 26 वर्ष शिवप्रेमी जनतेसाठी आणि शिवरायांचा इतिहास सर्व जनतेस समजावा यासाठी आम्ही हा कार्यक्रम गेल्या 26 वर्ष तुमच्या सर्व शिवप्रेमी जनतेच्या आशीर्वादाने यशस्वीरित्या आपण पार पाडत आहोत. मित्रांनो, एखादी संस्था जेव्हा काढण्याचा आपण प्रयत्न करतो, ती संस्था काढण्यासाठी एकदम सोपा असतो, परंतु ती अखंडपणे चालवणं आणि टिकवणं हे मोठे जिगरीचं काम असतो मित्रांनो. आणि हे काम माझ्या गावातील माझ्या सर्व शिवनेरी ग्रुपचे सदस्य, हेमनगर ग्रामस्थ आणि कुसुमला ग्रामपंचायत हद्दीतील सर्व शिवप्रेमी जनतेच्या वतीने गेल्या 26 वर्ष आम्ही यशस्वीरित्या पार पाडत आहोत. मित्रांनो, हे करत असताना एका बाजूने या भागामध्ये विकास करण्यासाठी प्रयत्न करत असतो आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हाधिकारी जावळे साहेब, जिल्हा नियोजनच्या फंडातून किंवा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या जिल्हा परिषदेच्या शेष फंडातून आणि पोलीस अधीक्षक साहेब यांचे सुद्धा आम्हाला आशीर्वाद असतो. या सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ लोकांच्या आशीर्वादाने या विभागामध्ये चांगल्या प्रकारे आम्ही काम करत असतो.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.